Audio Jungle. Audio Jungle.
अवैध धंदेवाल्यांना उदगीर ग्रामीण पोलिसांचा झटका. वाहनासह जप्त केला लाखो रुपयांचा गुटखा. उदगीर रोखठोक तालुक्यात आणि ग्रामीण भागात अवैध धंद्याच्या संदर्भामध्ये वेळोवेळी प्रसिद्धी माध्यमातून आवाज उठवला जात होता. याच दरम्यान जिल्हा पोलीस अधीक्षक म्हणून अमोल तांबे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक म्हणून मंगेश चव्हाण आणि उदगीर येथे उपविभागीय पोलीस अधिकारी म्हणून गजानन भातलवंडे रुजू झाले आणि या सर्व अधिकाऱ्यांनी अवैध धंद्याच्या विरुद्ध कठोर भूमिका घेण्याचे ठरवले. तशा पद्धतीच्या सूचना संबंधित पोलीस स्टेशनच्या प्रभारी अधिकाऱ्यांना देण्यात आल्या. उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशनच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पोलिसांनी यापूर्वीही अनेक दर्जेदार तपास केलेले आहेत. वरिष्ठाकडून आदेश येताच गुन्हे प्रकटीकरण शाखेचे रामभाऊ बनसोडे, नामदेव चेवले, सचिन नाडागुडे, राजकुमार डबेटवार, राजू देवडे, पो चालक अभिजित लोखंडे यांच्या पथकाने पोलीस उपनिरीक्षक राष्ट्रपाल लोखंडे यांच्या मार्गदर्शनाखाली अवैध धंद्यावर वचक निर्माण करण्यासाठी गस्त वाढवली. उदगीर परिसरात गुटखा मोठ्या प्रमाणात कर्नाटकातून येतो हे जग जाहीर होते, हे सर्वांना माहिती आहे. त्यामुळे त्या मार्गावर लक्ष केंद्रित केल्यास गुटखा किंगला सहज पकडू शकतो, असा विश्वास गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकाला होताच. जिल्हा पोलीस अधीक्षक अमोल तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण, उपविभागीय पोलीस अधिकारी उदगीर गजानन भातलवंडे आणि ज्येष्ठ पोलीस निरीक्षक राजकुमार पुजारी यांच्या मार्गदर्शनाखाली या गुन्हे प्रकटीकरण शाखेने नियोजन करून कर्नाटकातून येणाऱ्या रस्त्यांची चांगल्या पद्धतीने नाकेबंदी केली. दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजायच्या सुमारास उदगीर शहरापासून थोड्या अंतरावर असलेल्या रिलायन्स पेट्रोल पंपासमोर, अर्थात शहरापासून जवळपास सात किलोमीटर अंतरावर उदगीर ते बिदर रोडवर पाळत ठेवून संशयित वाहनावर लक्ष केंद्रित केले आणि कर्मधर्म संयोगाने त्यांना एक पांढऱ्या रंगाची मारुती सुझुकी इरटिका कंपनीची कार दिसून आली. त्या कारची झडती घेतली असता त्या कारमध्ये महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला गुटखा आणि सुगंधी तंबाखू मोठ्या प्रमाणात भरलेली दिसून आली. त्यामध्ये प्रामुख्याने अठरा खाकी कलरच्या पोत्यामध्ये केशरीयुक्त विमल पान मसाला असे लिहिलेले पुडे आढळून आले. एका एका पोत्यामध्ये चार प्लास्टिकच्या बॅगा असे एकूण बहात्तर बॅग, प्रत्येक बॅगमध्ये बावन्न पुडे अशा पद्धतीने प्रत्येक पुड्याची किंमत एकशे वीस रुपये असे एकूण सदतीसशे चव्वेचाळीस पुडे आढळून आले, ज्याची एकूण किंमत चार लाख एकोणपन्नास हजार दोनशे ऐंशी रुपये होते. तसेच अठरा प्लास्टिकच्या बॅगच्या मध्ये एक प्लास्टिकच्या बॅगमध्ये चार प्लास्टिकच्या छोट्या बॅग असे बहात्तर बॅग, प्रत्येक बॅगमध्ये व एक असे लिहिलेले तंबाखू किंग नाव असलेले प्रत्येक एका प्लास्टिकच्या छोट्या बॅगमध्ये बावन्न पुडे असे प्रत्येक पुडीची तीस रुपये किंमत प्रमाणे एकूण सदतीसशे चव्वेचाळीस पुडे असे एकूण एक लाख बारा हजार तीनशे वीस रुपये किंमत आणि हा चोरीचा गुटखा वाहतूक करण्यासाठी वापरात येणारी एक पांढऱ्या रंगाची सुझुकी कंपनीची इरटिका कार क्रमांक एम एच तेरा बी एन शून्य नऊशे बारा, ज्याची अंदाजे किंमत सात लाख रुपये.
प्रतिबंधित सुगंधित तंबाखू पाच लाख एकसष्ट हजार सहाशे आणि कारची किंमत सात लाख रुपये असा एकूण बारा लाख एकसष्ट हजार सहाशे साठ रुपये किमतीचा मुद्देमाल उदगीर ग्रामीण पोलिसांनी जप्त केला आहे. याप्रकरणी पोलीस अंमलदार नामदेव चेवले यांनी दिलेल्या फिर्यादीवरून उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशन येथे गुरन पाचशे अडतीस छेद पंचवीस कलम एकशे तेवीस, दोनशे तेवीस, दोनशे चौऱ्याहत्तर, दोनशे पंचाहत्तर भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. याप्रकरणी आरोपी ज्ञानोबा उर्फ माऊली मारुती गादेकर, वय सत्तेचाळीस वर्ष, राहणार अकोली गाव, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक राष्ट्रपाल लोखंडे यांच्याकडे देण्यात आला आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक अमोल तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण, उपविभागीय पोलीस अधिकारी गजानन भातलवंडे, ज्येष्ठ पोलीस निरीक्षक राजकुमार पुजारी यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे रामभाऊ बनसोडे, नामदेव चेवले, सचिन नाडागुडे, राजकुमार डबेटवार, राजकुमार देवडे, अभिजित लोखंडे यांच्या पथकाने ही उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल त्यांचे कौतुक केले जात आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक राष्ट्रपाल लोखंडे हे करत आहेत.
उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशनला आज दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी गुटख्याअंतर्गत गुटखाबंदी अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच्यामध्ये जवळपास अंदाजे पाच लाखाचा गुटखा आम्ही जप्त केलेला आहे. गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार आम्ही बिदर रोडच्या परिसरामध्ये आम्ही नाकाबंदी लावली होती. त्यामध्ये पांढऱ्या रंगाची इर्टिगा कार त्याच्यामध्ये गुटखा भरून चाललेला आहे अशी माहिती मिळाली आणि त्यानुसार आमच्या स्टाफने सदर कारवाई केलेली आहे. नमूद आरोपीला आम्ही अटक करण्यात आलेली आहे आणि तिथे सध्या आम्हाला नमूद आरोपी हा पी सी आरमध्ये आहे. तर इतर कोणते साथीदार आहेत काय, हा माल त्यांनी कुठून आणला, कुणाला देणार होता, याबाबत आमचा तपास चालू आहे.